नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे आपले इंस्टाग्रामवरती 100K followers complete झाले आणि मी आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेजमध्ये बघते तर काय, योगिता भारमकर ताई आहेत कोल्हापूरच्या, त्यांनी आपल्यासाठी खूप सुंदर अशी कविता लिहिली आणि ह्याच्यावरती रील बनलीच पाहिजे. खूप छान शब्द लिहिलेले आहेत, ते आपण मी तुम्हाला सांगते. अभिनंदन ताई, Anandi Creation आणतंय साड्यांचं बेस्ट बेस्ट कलेक्शन. कन्फ्यूज होतं मन, करू काय काय सिलेक्शन. तुझ्या साडी आणि ब्लाऊजमध्ये असतात खूप छान व्हरायटी. ऑनलाईन ऑफलाईनमध्ये आम्ही विसरून जातो ऑफिसचीच ड्युटी. माहेश्वरी, गडवाल, पश्मिना आणि नारायणपेठ. अहो विचार कसला करायचा, चला नाशिकलाच थेट. ताई, तुझ्या गोड स्वभावाने तू आम्हाला आपलंसं केलीस, म्हणूनच कमी वेळात 100Kचा टप्पा तू गाठलीस. अशीच उत्तरोत्तर प्रगती तुझी हो. तुझ्या मुलीच्या नावाचं Anandi Creation जगभरात जाओ. योगिता ताई, तुमच्या खरंच खूप मनापासून धन्यवाद. खरं जर बघायला गेलं तर बिझनेस प्रत्येक जण करतं, पैसा सगळेच जण कमवतात, पण त्यातल्या त्यात माणसं कमवणं आणि तुमच्यासारख्यांचा विश्वास कमवणं ही खरंच खूप मोठी गोष्ट असते आणि मी ती करण्याचा 100% प्रयत्न करते. आणि असंच तुमचा आशीर्वाद नक्कीच आमच्यासोबत असू देत, म्हणजे मला नवीन नवीन गोष्टी करण्याचं बळ पण मिळेल. तर तुमच्या ह्या प्रेमासाठी खरंच खूप मनापासून धन्यवाद.